समाधान. कुस्तीला सुरुवात होईल.
त्यांचा हार घालून तरी स्वागत करायचं ते दोन चार
सत्यवान दत्ता डांगे, नाना डांगे यांच्या वतीने कुस्तीचे उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दत्ता डांगे, धन्यवाद नाना डांगे. मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे. मोळी डावाची पकड घेतोय मामा तरंगे. समाधान आणि सूरज अशी कुस्ती लागणार आहे. मोळी बांधण्याचा आटोकाट प्रयत्न. एखाद्या पैलवानचे एखाद्या डावात खासियत असते, एखाद्या पैलवानचे एखाद्या डावात मास्तरकी असते. कालीचरण आद्या विक्रम आणि कुस्ती लावण्यासाठी वस्ताद आणि बळ्यांना केचे आखाड्यावर येत आहेत.
बळ्यांना केचे सत्यवान
महार सत्यवान एक मिनिट. शपी वस्ताद आणि बळ्यांना केचे यांच्या हस्ते कुस्ती लागते.
शेपी शेपी वस्ताजच पंच म्हणून राहतील त्याला.
नाही, सत्यवान केचे नेमला.
बर, सत्यवान केचे आणि शेपी वस्ताज दोघे बरोबर.
कुस्तीला सुरुवात होते, सलामी दिली जाते.
दोन पंच.
सूरज मुलाने हात वरती करा, विरुद्ध समाधान जरग अशी कुस्ती चालू होती. समाधान जरगची आज फोन शिरसला कुस्ती होती, तिथून कुस्ती करून आखाड्यात या मैदानाला आलेला आहे. सूरज मुलाने रुईचा पैलवान, समाधान जरग टाकळीचा पैलवान आणि सतीश केचे आलेगावचे पंच आणि चांदज मध्ये कुस्ती असा योगायोग. दोन्ही पैलवानला पंच समज देत आहेत कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही. सूरज मुलाने आणि समाधान जराग कुस्ती चालू झालेली. इकडे मामा तरंगे आक्रमक झालेला आहे, कब्जा घेण्याचा प्रयत्न करतोय मामा. अभि ननवरे किल्ली तोडून निघण्याच्या प्रयत्नात आहे. हिम्मतभाऊ सोलनकर पंचायत इथं. कालीचरण आत या ताबडतोब. विक्रम घोरपडे, सतपाल सोनटके, विजय मांडवे, चला. 10:45 वाजून गेलेले आहेत. कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे.
तगड्या कुस्त्या चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान प्रत्येक वर्षी आणि सलाबाप्रमाणे आणि मामा तरंगेच्या मगरमिट्टीतून अभी ननवरे निघालेला आहे. कालीचरण सोलनकर, विक्रम घोरपडे. चला पैलवान, लय वेळा नाव पुकारायला लावू नका. चला, 10:45 वाजलेले आहेत. कुस्ती करा पैलवान. फक्त आता दोन कुस्त्या राहिलेली आहेत. सतपाल सोनटके विरुद्ध विजय मांडवे.
भाऊसाहेब, सूरज पैलवानाला हे करा.
नाही, लावून ठेवलं म्हणलं मोकळं पडण्यापेक्षा.
आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे पंचाने. दोन्ही पैलवान भागातले असल्यामुळं.
दोघाला हार घाला.
सूरज आज या, सूरज.
सूरज मुलाने आखाड्यावरती या.
हार हार घालावं लागते ते. आला का, आम्हाला आवड आहे मग पैलवानांची नासं का.
सूरज आते सूरज. हा.
पुढं घ्या पुढं.
हो, सूरज पैलवान लवकर या. पुढचं पैलवान बोलवा की.
कालीचरण सोलंकर, विक्रम घोरपडे, सतपाल सोनटक्के आणि विजय मांडवे. चला, आता आपली लगेच कुस्ती लागेल. कालीचरण आलेला आहे. विक्रम चला, सतपाल चला, विजय मांडवे चला.
पैलवान सूरज ठवरे यांची पंच म्हणून नियुक्ती आहे.
तुम्ही आबा, धनराज आबा, तुम्ही स्वतः हे कुस्तीला पंच आहे. कालीचरण सोलंकर आणि विक्रम घोरपडे या कुस्तीला तुम्ही पंच असता. चला, तुमची नियुक्ती केलेली आहे.
ए जा. कुस्ती लावायला आता अंकुश टकले साहेब, कुंडली ग्रुप नवर, आपली गावातली सगळी सिनियर मंडळी जावा.
चांदज गावामधील
सर्व सिनियर म्हणजे जुनी मंडळी या कुस्तीसाठी, कालीचरणच्या कुस्ती लावण्यासाठी सर्वांनी जा आणि पंच म्हणून धनाजी टकले असतात यांनी काम करावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. या विक्रम आलेला आहे.
शंभू तात्या.
चांदज मधील जुनी सर्व ज्येष्ठ मंडळी.
सगळ्याचे नाव घ्यायचं, जुनी माणसं आपली सगळी जावा. काय 50-100 असू द्या, कुस्ती चांगले.
जावा भगवान वस्ताद दत्तूराव हे गडकर. आता सगळ्याची नावं घ्यायची का? जगवांना जावा कुस्ती लावा. येतो दादा, दादा भैया. पलीकडे कोण बसलेले आपले जुनी मंडळी असतील त्यांनी जावा. मला बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की सगळी जुनी गोळा करताय.
ओ लपेट ते मामा तरंगे.
वस्ताद.